नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण खूप महत्त्वाचा विषय मित्रांनो, आणि खरं तर आपण वेळ देत असतो, थोडं असतो, एक दिवस झाले जरा थोडासा व्हिडिओ बनवत नाही. रेग्युलर आपले व्हिडिओ परत सुरू होतील एक पाच दहा दिवसामध्ये. रेग्युलर आपले अपडेट, रेग्युलर लेक्चर्स, रेग्युलर सगळ्या गोष्टी चालू होतील. तत्पूर्वी नवीन मुलं जे आहेत, नवीन मुलं जिल्हा न्यायालय भरतीवाले असतील किंवा मुंबई उच्च न्यायालयात ज्या मुलांनी लिपिकला फॉर्म भरला आणि जे मुलं सिलेक्ट झालेले आहेत, शॉर्टलिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे आणि जे स्क्रीनिंग टेस्टसाठी पात्र झाले त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण इथून पुढची भरती प्रक्रिया पूर्णपणे निकाल लागून अंतिम भरती प्रक्रिया निवड यादी लागेपर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व माहिती, संपूर्ण माहिती आणि अपडेट देत जाणार आहेत. तुम्ही पाहिलंच असेल, जिल्हा न्यायालयाची जी भरती झाली आत्ताच नुकतीच पार पडली, त्यामध्ये भरपूर आपल्या विद्यार्थी असणे बॅचचे भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आणि त्यामध्ये आपण संपूर्ण माहिती वेळोवेळी देत होतो. तशीच माहिती आता लिपिक पदाची पण आपण देणार आहे. मुंबई उच्च न्यायालय लिपिक पदभरती सुरू झालेली मित्रांनो. आणि मित्रांनो, जे जानेवारीमध्ये काही फॉर्म सुटले होते आणि त्या जागा, अभ्यासक्रम काय आहे, शॉर्ट लिस्ट लागली, आता पुढे काय होणार आहे, ही भरती प्रक्रिया नक्की कशी असणार आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची कोर्टाची जी भरती प्रक्रिया होती ही फार वेगळी होती आणि ही भरती प्रक्रिया पूर्णपणे वेगळी असणार आहे. याच्यात आणि त्याच्यामध्ये खूप मोठा फरक असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये त्यानंतर किती मार्काचा पेपर, पेपर ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे, ही भरती प्रक्रिया कधी, ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो आणि मुंबई उच्च न्यायालय लिपिक भरती दोन हजार पंचवीसच्या आपल्या व्हिडिओच्या आज आपण मी सुरुवात करतो. मित्रांनो, अभ्यासक्रम, कागदपत्रे, वरती एक लाईन दिसते तुम्हाला का बरेच मुलं पुन्हा अपात्र ठरणार. होय, अगदी बरोबर आहे, बरेच मुलं अपात्र ठरणार आहेत. पेपर ऑफलाईन होणार आहे की ऑनलाईन होणार आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण पीडीएफच्या माध्यमातून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी दोन मिनिटं मी तुमची वेळ घेतो. मित्रांनो, मी असं म्हटलं की बरेच मुलं पुन्हा अपात्र ठरणार आहे. हे का अपात्र ठरणार आहे माहिती आहे? डीबी मध्ये, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये बरेच मुलं अपात्र ठरणार आहे, कारण की जिल्हा न्यायालयाचं वेगळं होतं. जिल्हा न्यायालयात जर आपलं काही चुकलं किंवा काही कमी असेल तर ते लिहून घेत होते. या ठिकाणी तुम्हाला एम एस I टीचे मार्क जर तुमचे पन्नास टक्केचे पंचावन्न टक्के झाले किंवा पंचावन्न टक्केचे पन्नास टक्के झाले तरी तुम्हाला रिजेक्ट केलं जातं डीबी मध्ये. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं धडधडीत का लास्ट इयरचे मार्क टाका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी first year, second year, third year सगळे मार्क टाकले, सेमिस्टरचे मार्क टाकले. का का त्यांना वाटलं का शॉर्टलिस्टमध्ये नाव येण्यासाठी जास्त मार्क टाकल्यानंतर काय होईल किंवा त्याच्यामध्ये आपला विचार केला जाऊ शकतो असं वाटलं होतं. मित्रांनो, तब्बल जागा आहेत एकशे एकोणतीस प्लस एकतीस म्हणजे साडे एकशे साठ दीडशे जागा आहेत आणि त्याच्यासाठी एकाच दहा मध्ये मुलं घ्यायची होती शॉर्टलिस्ट, म्हणजे पंधराशे दोन हजारला इथले तीन चार पाच हजारापर्यंत मुलं घेणं अपेक्षित होतं. पण असं न करता कोर्टाने डायरेक्टली, हायकोर्टाने डायरेक्टली सदोतीस हजार मुलं घेतले. म्हणजे जो रेशो कुठं तरी तुम्हाला एकाच दहा किंवा एकाच पंधरा घ्यायचा होता तो रेशो डायरेक्ट एकाच दोनशे चाळीस म्हणजे एकाच अडीचशेचा रेशो बसवलाय त्यांनी, म्हणजे दोनशे चाळीस मधला एक पोरगा घ्यायचा आहे. त्याच्यामुळं ही जी प्रक्रिया ही थोडीशी खडतर असणार आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय कोर्टाला चाळीस मार्काचा पेपर होता लिपिक पदासाठी, तो पण मराठीमध्ये होता, इंग्लिश होता, सगळं मराठीमध्ये होतं, सोपा पेपर होता, टीसीएस ने एक्झाम घेतली होती, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळाली होती.
मात्र या ठिकाणी तुमचा पेपर हा नव्वद मार्काचा असणार आहे, चाळीस मार्काचा पेपर नसणार आहे, हे पहिले मी क्लिअर करतो. ते मी सगळं सांगणार आहे तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा का जेणेकरून मी सगळं सांगणार आहे. पीडीएफच्या माध्यमातून अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या कोणत्या टॉपिकवरती जास्त भर द्यावा लागते, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो काय झालं होतं की त्या मुलांनी काय केलं, नव्वद मार्काचा सॉरी नव्वद मार्काचा पेपर असणार आहे आपल्याला हायकोर्टाचा. मित्रांनो वीस मार्काची आपली टायपिंग स्किल टेस्ट असणार आहे. नव्वद आणि वीस मित्रांनो एकशे दहा झाले आणि चाळीस मार्काची वायवा म्हणजे इंटरव्ह्यू आपली मुलाखत ही चाळीस मार्काची असणार. हायकोर्टला वीस मार्काची होती तर चाळीस सॉरी जिल्हा कोर्टला वीस मार्काची होती तर चाळीस मार्काची, असं दीडशे पैकी आपला cut off final cut off हा दीडशे मार्कापैकी आपला कट ऑफ लागणार या ठिकाणी लक्षामध्ये. तर मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे शॉर्ट लिस्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नाव आले त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. भरपूर विद्यार्थ्यांचे शॉर्ट लिस्टमध्ये नाव आले, कारण का जेवढ्यांनी फॉर्म भरला होता त्यातले नव्वद टक्के विद्यार्थ्यांचे नाव शॉर्ट लिस्टमध्ये आलेले आहेत, कारण की त्यांनी सर्वांना संधी दिल्यासारखंच एक प्रकार हा या ठिकाणी घडलेला आहे. आता हा जो पेपर आहे हा पेपर हायकोर्टने आजपर्यंत कधीच ऑनलाईन घेतलेला नाही, लक्षात ठेवा. हायकोर्टचा पेपर हा ऑफलाईन पेपर होतात, मात्र आता यावेळेस विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे काय होईल सांगू शकत नाही, पण मला तरी वाटतंय वन डे ते पेपर मुंबईमध्ये अरेंज करून ऑफलाईन पेपर घेऊ शकतात. मित्रांनो पेपर हा हायकोर्टाचा पेपर आहे, जिल्हा न्यायालयाचे पेपर हे मराठी लँग्वेजमध्ये होते सगळं, इथं कदाचित सगळंच इंग्लिशमध्ये असणार आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी सगळं पेपर कदाचित जवळजवळ इंग्लिशमध्ये असणार आहे आपला पेपर. इंग्लिशमध्ये म्हणजे पेपर जर ऑफलाईन झाला तर पेपर खूप सोपा असेल, मी तुम्हाला आज सांगतो. ऑफलाईन जर पेपर झाला, ऑफलाईनच होऊ शकतो, हायकोर्ट ऑफलाईनच पेपर घेतो, ऑनलाईन पेपर घेत नाही. ऑफलाईन जर पेपर झाला तर पेपर एकदम सोपा असणार आहे, आणि जर ऑनलाईन पेपर झाला तर मग बाकी पेपर अवघड राहील तो जरी इंग्लिशमध्ये. आणि ऑफलाईन पेपर जर झाला तरी पण तो सोपा असणार आहे जरी इंग्लिशमध्ये झाला तरी, कारण का who is the chief minister of Maharashtra, who is the governor of Maharashtra, असे सोपे सोपे प्रश्न असतात आलं लक्षामध्ये. किंवा who is the prime minister of India, असे एकदम सोपे सोपे क्वेश्चन त्याच्यामध्ये असतात. पेपर तुम्ही अनालिसिस करा, पाठीमागचे एक दोन पेपर पहा, एकदम सोप्या पद्धतीने असतात आलं लक्षामध्ये. मॅथ रिझनिंग असेल, मराठी इंग्लिश असेल, जी के असेल, त्यानंतर इतर असेल काही, ते सगळं एकदम सोप्या पद्धतीत असतं. मित्रांनो अभ्यासक्रम काय आहे हे आपण आता या ठिकाणी पाहणार आहे. कागदपत्रांचे तुमच्या अपात्र होतात, त्यानंतर टायपिंगला मुलं अपात्र होतात, मुलाखतीला ते बरोबर जेवढे मुलं घ्यायचे तेवढेच मुलं घेणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला लेखीला नव्वद पैकी बऱ्यापैकी मार्क पाडावं लागणार आहेत. त्याच्यानंतर बरेच विद्यार्थी बाद पण होणार आहे याच्यामध्ये, कारण की सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय कोर्टला जे विद्यार्थी बाद झालेले आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी तिथं फॉर्म होते आणि ते विद्यार्थीच मोस्ट ऑफ त्या ठिकाणी सिलेक्ट झालेत का ज्यांची इंग्लिशची टायपिंग आजही चांगली आहे, इंग्लिशचं स्पीड आजही चांगलं आहे. त्या ठिकाणी जरी इंग्लिश टायपिंग असेल, मराठी टायपिंग नसेल तरी ती टायपिंग जिल्हा न्यायालयाची आणि त्याची फार वेगळ्या पद्धतीने होती मित्रांनो. स्ट्रिक्ट होते, फास्ट होते, कट ऑफ चुकांना तिथं मायनस सिस्टीम ह्या त्या गोष्टी फार अवघड लक्षात. मात्र घाबरू नका, तुमचं नाव शॉर्टलिस्टमध्ये आलेलं आहे. शॉर्टलिस्टमध्ये त्या सदोतीस हजार लोकांचे नाव आले, त्या सदोतीस हजार लोकांना कोणाचं त्या ठिकाणी होऊ शकतं, शेवटच्याही मुलाचं सिलेक्शन होऊ शकतं आणि पहिल्याचंही होऊ शकत नाही, असंही होऊ शकतं. ते जे शॉर्टलिस्ट लागली ती तुमची क्रमांकानुसार लागली, त्याच्यामुळे त्या शॉर्टलिस्ट वरती जाऊ नका. बरेच विद्यार्थ्यांचे फोन एस एम एस येतात. आणि हो, जर टेस्ट सिरीज लावायची असेल तर आपण जिल्हा न्यायालयाची जी टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली होती तशीच आपण मुंबई उच्च न्यायालयाची पण करतोय. चालू घडामोडीची टेस्ट सिरीज आपल्या ऑलरेडी चालू आहे, त्याला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. आता मी जास्त उशीर न घेता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला अभ्यासक्रम काय आहे आणि आपला पेपर किती मार्काचा होणार आहे आणि कशा पद्धतीने जागा किती आहे काय वगैरे हे सगळं आपण आता मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळं सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत
पाहू शकता तुम्ही, ही जाहिरात आहे आपल्या समोर. त्याची जानेवारी फेब्रुवारी जाहिरात आली होती ना, आपण ते फॉर्म भरले होते आणि ते फॉर्म भरले होते आणि कोर्टाचं जसं होतं तसंच हायकोर्टाचं पण असतंय. दोन वर्षासाठी त्याची व्हॅलिडिटी असते. वेटिंग लिस्ट असेल किंवा प्रत्यक्ष यादी म्हणजे सिलेक्ट लिस्ट असेल दोन वर्षासाठी. तुम्ही पाहू शकता तब्बल एकशे एकोणतीस व्हॅकंट जागा आहेत. लक्षात ठेवा किती, एकशे एकोणतीस म्हणजे एकशे चोवीस सिलेक्ट लिस्ट आहे, पाच डिसेबलसाठी आहे आणि एकतीस वेटिंग आहे. म्हणजे एकशे एकोणतीस आणि एकतीसचा जर विचार केला तर ते एक म्हणजे एकशे तीस आणि एकशे तीस एकशे साठ जागा आहे टोटल. वेटिंगच्या धरून एकशे साठ जागा आहे. स्केल पाहू शकता तुम्ही, हायकोर्टचं स्केल आणि कोर्टचं स्केल, जिल्हा कोर्टचं स्केलमध्ये फार मोठा फरक आहे मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी वेतन श्रेणी मोठ्या प्रमाणात असणार आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी बऱ्याच जणांना जागाच किती हे माहित नाही, नुसता भरायचं म्हणून फॉर्म भरला होता आणि मला आता मेसेज करता सर जागा किती. लक्षात ठेवा फक्त दीडशे जागा आहेत मित्रांनो, एकशे साठ जागा आहेत. निवड यादीच्या एकशे तीस जागा आहेत, एकशे एकोणतीस जागा ह्या निवड यादीसाठीच्या आहेत आणि एकतीस जागा ह्या वेटिंग लिस्टच्या आहेत. म्हणजे एकशे चोवीस आणि एकतीस असंच धरा, कारण त्या पाच जागा सोडून द्या. अशा पद्धतीने जाहिरात होती मित्रांनो. या जाहिरातीमध्ये एवढ्या जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडते आणि या जागेंसाठी मित्रांनो म्हणजे दीडशे एकशे साठ जागेंसाठी दहाच घेतलं तरी मित्रांनो सोळाशे आणि शंभर घेतलं तर सोळा हजार पोरं ते घेऊ शकत होते. मात्र त्यांनी रेशो हा पार दोनशे सोळा दोन्ही बत्तीस आलं लक्षामध्ये आणि बत्तीस आणि पाच सदोतीस म्हणजे तो रेशो जवळजवळ दोनशे चाळीसच्या आसपास तो रेशो गेलाय. म्हणजे एका मुलामागे दोनशे चाळीस मुलं म्हणजे मोठ्या प्रमाणात रेशो या ठिकाणी हायकोर्टाने घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बाकीचं तुम्हाला सगळं माहिती आहे, वय वगैरे याचं काही नाही घेणं देणं आपल्याला. हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे कागदपत्र असतात ह्या कागदपत्रांसंदर्भात मी सांगन, जर कागदपत्रांसंदर्भात तुमची थोडी जरी क्युरी असली थोडीशी साधी तरी तुम्हाला रिजेक्ट केलं जातं, लक्षात ठेवा. स्पेलिंग मिस्टेक असतील, डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल, तारखांमध्ये काही चेंज झाला असेल, मार्क टाकताना पॉईंटमध्ये मार्क जरी काही चुकले असतील तरी पण त्या ठिकाणी हायकोर्टला तुम्हाला काय केलं जातं, रिजेक्ट केलं जातं डीव्ही मध्ये, लक्षात ठेवा. डीव्ही एकदम स्ट्रिक्ट होतात तिथले, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बाकी तुम्हाला माहिती काय करायचं ते सगळं सांगतो. त्याच्या आधी आता आपल्याला काय करायचंय, हा हे पाहू शकता तुम्ही, आपली जी स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट कोणाची होणार आहे, तुम्ही जेवढे सदोतीस हजार लोक पात्र झालात तुमची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा होणार आहे. आणि ही जी लेखी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा आपली नव्वद मार्काची होणार आहे आणि मिनिमम पासिंग मार्क आपल्याला पंचेचाळीस म्हणजे आपल्याला पन्नास टक्के मार्क त्या ठिकाणी मिळवणेच आहे. जर तुम्ही पन्नास टक्के मार्क मिळवले नाही तर तुम्ही बाद होणार आहे त्या ठिकाणी. आणि वन आवर्स वेळ दिलेला आहे म्हणजे नक्कीच ही परीक्षा जी आहे ही परीक्षा ऑफलाईन होणार आहे. आलं लक्षामध्ये? नव्वद मार्काचा जर पेपर असेल आणि एक तास वेळ असेल तर ही परीक्षा ऑनलाईन नाही तर ऑफलाईन परीक्षा होणार आहे. आलं लक्षामध्ये? कदाचित त्यांनी जर टायमिंगला विद्यार्थ्यांची संख्या जास्त कमी जास्त झाल्यामुळे जर काही एखादा पोर्टलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला होऊ शकत नाही, परंतु ही परीक्षा होणार. Written test paper should be to objective type multiple choice question.
जे कोणते मित्रांनो
सब्जेक्ट आहेत त्या ठिकाणी मराठी दहा
दहा मार्काला म्हणजे दहा क्वेश्चन दहा मार्काला असणार आहे मराठीचे, इंग्लिशचे वीस क्वेश्चन वीस मार्काला असणार आहे, जनरल नॉलेजचे दहा क्वेश्चन दहा मार्काला असणार आहे, जनरल इंटेलिजन्सचे वीस क्वेश्चन वीस मार्काला असणार आहे आणि अर्थमेटिकचे वीस क्वेश्चन वीस मार्काला असणार आहे. म्हणजे गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता भूमिती साम आणि हे जे आहे बीजगणित वगैरे हे आपल्याला जास्त आहे, हे चाळीस मार्काला आहे जवळजवळ, आणि कॉम्प्युटर दहा मार्काला असणार मित्रांनो आपल्याला. If the candidate fails in screening test he she will not to consider for the typing test. जे विद्यार्थी पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी मार्क मिळवतील ते विद्यार्थी टायपिंग टेस्टला पात्र होणार नाही. म्हणजे तुम्हाला चाळीस मार्क पडले, बेचाळीस पडले, तुम्ही पात्र नसणार, लक्षात ठेवा. पास झाले नाही तर पात्र नसणार. म्हणजे पासिंग होण्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस मार्क पाडणं गरजेचं आहे. मात्र मेरिटमध्ये तुम्ही मग एखादा सर मला पन्नास मार्क आहे, मला कसं काय संधी नाही आली, पन्नास मार्क म्हणजे पासिंगसाठी पंचेचाळीस मार्क पाडणं गरजेचं आहे. पुढं तू मेरिट किती लागल, किती रेशो घेतात ते टायपिंग स्किल टेस्टसाठी, त्याच्यानुसार मेरिट वर खाली होऊ शकतं. टायपिंग टेस्ट आपली वीस मार्काची होणार आहे, दहा मिनिटं वेळ असणार आहे, सेम हायकोर्टाची आपल्या जिल्हा कोर्टाची झाली तशीच असणार आहे. आणि जी इंग्लिशची आपली कदाचित जी हे मुलाखत आहे ती मुलाखत आपली चाळीस मार्काची होणार आहे मित्रांनो. आलं लक्षामध्ये, चाळीस मार्काची मुलाखत आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला चाळीस मार्क म्हणजे चाळीस टक्के तुम्हाला पासिंगसाठी मार्क असणार, म्हणजे सोळा मार्क कमीत कमी पडले पाहिजे. पासिंगसाठी सोळा मार्कापेक्षा जास्त मार्क जर पडले तरच तुमचा निवड यादीसाठी विचार केला जाऊ शकतो. मात्र मित्रांनो ही जी प्रक्रिया आहे ही सगळी प्रक्रिया I think इंग्लिशमध्ये होणार आहे. तुम्ही पाहिलं असेल सिटी सिव्हिलला आत्ता जिल्हा न्यायालयाची जी काही भरती झाली आता एवढ्या संपूर्ण राज्यामध्ये सिटी सिव्हिल ज्या ठिकाणी मुंबईतला कोर्ट होता त्या ठिकाणी लिपिक पदासाठी मित्रांनो इंग्लिशमध्ये विचारलं होतं, त्याच्यामुळे हे हायकोर्ट आहे. आणि लक्षात ठेवा अख्ख्या महाराष्ट्राचे पोर एका जागेवर इकट्ठा होणार आहे. आता जिल्हा कोर्टला तसं नव्हतं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला मुलं कसे गेले होते, विभागून गेले होते, या ठिकाणी सगळे एकाच ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथं तुमची मुलाखत ही इंग्लिशमध्ये होईल आणि तुमचा पेपर पण इंग्लिशमध्ये होईल. मात्र घाबरून जायचं काही कारण नाही, तो जरी पेपर इंग्लिशमध्ये झाला तरी पेपरची जी लँग्वेज आहे ही लँग्वेज एकदम सोप्या भाषेत असते, आलं लक्षामध्ये, त्यामुळे काही घाबरायचं काम नाही. जो पोरगा मराठीमध्ये पेपर देऊ शकतो, ज्याला फक्त इंग्लिश ज्याला वाचता येते ना वाचता, तो पण तो पेपर पास करू शकतो, अडचण नाही, आलं लक्षामध्ये. कारण की इंग्लिशची जी लँग्वेज आहे, जी क्वेश्चन विचारण्याची लेवल आहे, ही काय I B P S T C S नाही, एकदम सिम्पल लेवल असते. पाठीमागच्या पेपर पाहिलं तुमच्या लक्षात येऊन जाईल, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो मराठीला जे असणार आहे आपल्याला मराठी असणार आहे दहा मार्काला, त्याच्यात काही ग्रामर असेल थोडंफार इकडे तिकडे वेगळं असणार आहे, कदाचित मराठीचे क्वेश्चन मराठीतून येऊ शकतात. त्यानंतर इंग्लिश आहे, जनरल नॉलेज आहे, सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये. तुम्ही म्हणशाल सर तुम्ही कसं काय सांगता इंग्लिशमध्ये पेपर आहे, इथं इंग्लिशमध्ये दिले म्हणून का? मित्रांनो इथून पाठीमागचे पेपर पहा, इंग्लिशमध्ये पेपर झालेले आहेत, आलं लक्षामध्ये. त्यांचे साधे शिपाईचे सुद्धा पेपर कधी कधी इंग्लिशमध्ये होतात, आलं लक्षामध्ये. कारण कधी हायकोर्टातल्या जागा आहे बाळांनो, त्या खंडपीठातल्या सोडा, जिल्हा कोर्टातल्या सोडा, खंडपीठातल्या सुद्धा डायरेक्ट हायकोर्टातल्या जागा आहेत आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं त्या ठिकाणी सगळं काही इंग्लिशमध्ये होतं. तुम्ही अभ्यासक्रम पाहू शकता. आणि यानुसार मित्रांनो लक्षात ठेवा, the English typing test will be taken on computer only. English typing मात्र आपली ही कॉम्प्युटर होणार आहे हे त्यांनी मेन्शन केलेले आहे. मात्र जी भरती प्रक्रिया आपली ही भरती प्रक्रिया कशी होणार आहे, ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे सांगितलेलं नाही. पेपर म्हणजेच आपला पेपर हा ऑफलाईन असण्याची शक्यता आहे. The time table for screening typing test and wise of the eligible shortlist candidate will be display on the official website of the High Court Bombay. The hall tickets admit card will be made available of official website of Bombay High Court. The candidates are advise to the visit to website. म्हणजे तुम्हाला काय सल्ला पाहिजे असेल तर तुम्हाला कोणा विचारायचं नाही, काय नाही, फक्त आणि फक्त तुम्ही तुमची संपूर्ण माहिती फक्त मुंबई हायकोर्टाच्या वेबसाईटवर, ऑफिशियल जी वेबसाईट आहे Bombay high court dot N I C dot in याच्यावरती बघायची. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ही जी प्रक्रिया पंचवीस तारखेनंतर सुरू होईल. आता आपल्याला काय करायचे, ज्या विद्यार्थ्यांनी सदोतीस हजार विद्यार्थ्यांचं शॉर्टलिस्टमध्ये नाव आले त्यांना चारशे रुपये चलन भरायचे आणि चारशे रुपये चलन भरून तुम्ही परत फॉर्म भरायचा. आता आपल्याला तो फॉर्म ऑनलाईन मध्ये भरायचा आहे. जसं आपण ऑफलाईनचा जसं आपण पहिल्यांदा भरला होता पन्नास रुपये भरून, तसंच तो ऑनलाईन कोर्टाच्या साईटवरती जाऊन भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पेपरला सगळ्यांना संधी भेटेल किंवा कदाचित त्यांनी त्याच्यात जर परत काही क्रायटेरिया यूज केला तर काही बदल होऊ शकतो, आलं लक्षामध्ये सांगू शकत नाही. मात्र तुम्हाला सगळ्यांना चारशे रुपये घेणारे म्हणजे सगळ्यांनाच पेपरला संधी भेटेल, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आणि तो पेपर तुमचा इंग्लिशमध्ये होईल आणि ऑफलाईन पेपर होईल. आलं लक्षामध्ये नव्वद मार्काचा तो पेपर असेल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जे जे विद्यार्थी मला भरपूर कॉलेज एस करतो पण मी काही कोणाला रिप्लाय दिला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आज एक व्हिडिओ बनवून द्यावा म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बनवून देतोय. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी the marksheet of passing certificate of educational qualification, matriculation, H S C graduation आणि post graduation and law graduation. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केले माहिती आहे का, जर तुम्ही बीकॉम झालेले आहात ना तर तुम्ही फर्स्ट इयर सेकंड इयर असे दोन्ही पण इयरचे मार्क टाकलेले आहेत, त्याचे मार्क टाकायचे नव्हते, त्यांनी धडधडीत दिलं होतं only last year mark only eligible, म्हणजे फक्त लास्ट इयरचे मार्क टाकायचे होते. त्याच्यामुळे तुमची गडबड झालेली किंवा काहींनी पर्सेंटेजचं पर्सेंटाईल केलेले, पर्सेंटाईलचं पर्सेंटेज केले, काही ठिकाणी ग्रेड असतात तर काही ठिकाणी सी जी पी असतात तर काही ठिकाणी एस जी पी असतात, ते जे आहे ना ते टाकायचं होतं. तिथं जरी तुम्ही फॉर्म भरायला चुकले असाल तरी तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्ट केलं जातं, कारण का त्या ठिकाणी लिहून घेणं वगैरे हा प्रकार काही विषय त्या ठिकाणी नसतो. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे ही जी भरती चौदा जानेवारीला जाहिरात आली होती मित्रांनो, चौदा जानेवारीला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये आपण ते फॉर्म भरले होते. आणि हा जो अभ्यासक्रम आहे तुम्ही पाहू शकता का आपल्याला संपूर्ण अभ्यासक्रम असणार, इंग्लिशचं स्पेलिंग मिस्टेक असेल, ग्रामर असेल, कन्स्ट्रक्शन असेल, ऑफ सेंटेन्स असेल किंवा यूज वर्क असेल किंवा बाकीच्या काही ज्या गोष्टी असतील, लक्षामध्ये अशा पद्धतीने ही कोर्टाची भरती प्रक्रिया पार पाडणार आहे. आणि या कोर्टाच्या भरती प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्याला भरपूर विद्यार्थ्यांनी नाव आल्यामुळे या ठिकाणी स्पर्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्पर्धा वाढलेली आहे. आणि ही जी वाढलेली स्पर्धा आहे या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर आपल्याला पेपरला कमीत कमी पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर अशा दरम्यान मार्क घ्यावा लागणार आहे. कारण की त्यांनी जर प्रॉपर रेशो लावला असता तर मुलांची स्पर्धा खूप कमी असती किंवा मुलं पण खूप कमी आले असते. पण मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यादी लावल्यामुळं सर्वच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काय झालेले संधी मिळालेली आहे. मोस्ट ऑफ ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थ्यांना संधी मिळालेली आहे. मात्र याच्यातले भरपूर विद्यार्थी डीव्हीला हे होतील, भरपूर विद्यार्थी डीव्हीला काय होतील, बाय बाद होतील. कारण का बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं भरायचं म्हणून भरलेला आहे फॉर्म, चुका झालेल्या आहेत काय फॉर्म भरताना तरी त्यांनी रद्द केलेलं नाही. आपलं चला काय नाव कुठे येणार आहे, बऱ्याच आणि बऱ्याच जणांनी भरलाच नाही, त्यांना वाटलं शॉर्ट लिस्टमध्ये नाव येणार नाही म्हणून भरला नाही. मात्र यावेळेस हायकोर्टने पहिल्यांदाच असं केले की मोठ्या प्रमाणात शॉर्ट लिस्ट लावल्यामुळे बऱ्याच जणांची नावं त्या ठिकाणी, सर्व विद्यार्थ्यांची नावं त्या ठिकाणी काय झालेले आलेली आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. अशा पद्धतीने आपली भरती प्रक्रिया राहील. अशाच भरती प्रक्रिया संदर्भातली सगळी माहिती अपडेट रोजच्या रोज जर पाहिजे असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण का नवनवीन माहिती नवनवीन अपडेट मी तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणी देत जाणार आहे इथून पुढे मी. ओके, सर्वांना बेस्ट ऑफ लक देतो आणि पंचवीस ते सव्वीस तारखेला लवकरच याच्या संदर्भातले अपडेट येईल आणि आपल्याकडनं फॉर्म भरून घेतले जातील. जरी फॉर्म भरून घेतले तर ह्या प्रक्रियेला दोन चार चार पाच महिने पाच सहा महिने जातात, हे लक्षात ठेवा. ही प्रक्रिया जिल्हा न्यायालयाला पाहिलं आपण किती धीम्या गतीने चालली होती, तशाच पद्धतीने ही सुद्धा प्रक्रिया चालू असते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. परत काय अपडेट नवीन माहिती काय आली तर मी तुम्हाला नक्की देईल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.